नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माहिती आहे आज संडे, सर्वांचे छान छान प्लॅन झालेले असतील. कोणी मूवीला जाणार असेल, कोणी फिरायला जाणार असेल, कोणी फॅमिलीसोबत घरी टाईम स्पेंड करणार असेल. म्हणून म्हटलं आज कुठलाही सिरियस टॉपिक घेण्यापेक्षा एक छान गेम घेऊन आलेली आहे. तर या गेमचं नाव आहे the colour taste. या टेस्टमधून आहे ना सिम्पली तुम्हाला 3 कलर चूज करायचे आहे आणि त्या कलर तुम्ही केलेल्या कलरवरून तुमची पर्सनॅलिटी कशी आहे हे तुम्हाला कळणार आहे. आता तो गेम नक्की कसा ते सांगते. आता स्क्रीनवर तुम्हाला एक कलर पॅलेट ओपन होईल, ठीक आहे. त्यातून तुम्हाला सिम्पली करायचं काय आहे की कुठले 3 कलर चूज करायचे. फर्स्ट वन जो तुम्हाला खूप आवडतो, सेकंड कलर जो न्यूट्रल आहे, जास्त आवडतही नाही आणि एकदम तुम्ही हेट करता असंही नाही आहे, आणि थर्ड कलर जो तुम्ही टोटली हेट करता, तुम्हाला अजिबात आवडत नाही. असे 3 कलर तुम्ही चूज करायचे. आता हे कलर चूज केल्यानंतर हे मनामध्ये ठेवायचे आहे आणि याच्याबद्दल सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती वाचायची. ह्या कलरमध्ये जाऊन तुम्ही ज्या कॅटेगरीत तो कलर ठेवला आहे, समजा तुम्ही रेड कलर चूज केला आहे आणि रेड कलर तुम्हाला खूप आवडतो, मग डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन रेड कलरच्या कॅटेगरीमध्ये फर्स्टवाला जे असेल खूप आवडणारा ते वाचायचं आहे. ते तुमच्या पर्सनॅलिटीला मॅच होतं आहे का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा गेम जेव्हा मी स्वतःवर पहिले ट्राय केला तर मला खरंच खूप मॅजिकल वाटला होता आणि मला मॅच झालं आहे माझ्या पर्सनॅलिटी खूप याच्याशी. आणि तुमचं मॅच होतं आहे की नाही मला नक्की कळवा. Thank you.